नमस्कार शेतकरी बांधवांनो, पिक विमा जी योजना आहे याविषयी आज आपण थोडक्यात पण महत्त्वपूर्ण अपडेट बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर काय आहे हे महत्त्वपूर्ण अपडेट? या तीन जिल्ह्यांना 705 कोटी पिक विमा वाटप होणार आहे आणि ते आपण थोडक्यात बघूयात. तर महाराष्ट्रात यावर्षी 4 जिल्ह्यात पिक विमा वाटप करावा असे आदेश देण्यात आले होते, परंतु 25% जो अग्रिम पिक विमा हा एक जिल्ह्यास वाटप करण्यास मनाई ही पिक विमा कंपन्यांनी केली आहे. म्हणून एक जिल्हा सोडून उर्वरित 3 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. तर पिक विमा कोणत्या जिल्ह्यांना मिळणार? 25% पिक विमा 4 पैकी 3 जिल्ह्यांना वाटप केला जाणार आहे. यामध्ये नांदेड, परभणी आणि हिंगोली या शेतकऱ्यांना पिक विमा वाटप केला जाणार आहे. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार या 3 जिल्ह्यात 18,84,000 शेतकरी पात्र असून या शेतकऱ्यांना 705 कोटींचा पिक विमा वाटप केला जाणार आहे. परभणीमध्ये 296 कोटी .88 लाख तर हिंगोलीमध्ये 154 कोटी 36 लाख रुपये आणि नांदेडमध्ये 254 कोटी 59 लाख रुपये इतका निधी वाटप होणार आहे. शेतीसाठी महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. पुढील 48 तासात राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप असल्याची माहिती ही देण्यात आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढून पिक विमा संदर्भातील 4 जिल्ह्यांना पिक विमा वाटप करण्यास आदेश दिले होते, परंतु विमा कंपन्यांनी यवतमाळ सोडून बाकी सर्व जिल्ह्यांना पिक विमा वाटप संकेत दिले. मात्र गेल्या 7 ते 8 वर्षापासून सतत दुष्काळ आणि अतिवृष्टी यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे आणि तसेच उत्पादनात वाढ मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना शेती करायला परवडत नाही. पिक विमा हा लवकरात लवकर मिळावा. धन्यवाद.